स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, जेव्हा तुला कोणत्याच कामात मन लागत नाही, जेव्हा तू एकाच जागी बसून अस्वस्थ होतोस, डोळ्यात पाणी येतं, मनात विचारांचा गोंधळ असतो, भविष्याची भीती वाटते, भूतकाळाची वेदना टोचते, आजचा दिवस ओझ्यासारखा वाटतो, तेव्हा समज माझी कृपा तुझ्यावर उतरायची वेळ आली आहे. कारण मी आधी तुझं मन रिकामं करतो, तुझ्या आतला गोंधळ साफ करतो, तुझ्या आत्म्याला शांततेसाठी तयार करतो. म्हणूनच तुझ्या हातातलं काम सुटतं, तुझं लक्ष भटकतं, तुझी झोप उडते, तुझ्या हृदयात रिकामेपणा निर्माण होतो. पण हे रिकामेपण कायमचं नसतं. हे माझ्या येण्याआधीचं संकेत असतं. जसं पावसाआधी आकाश ढगांनी भरतं, तसं तुझं मन आधी अस्वस्थ होतं. कारण मी तुझ्या आयुष्यात नव्या आनंदाचा, नव्या शक्तीचा, नव्या प्रकाशाचा पाऊस पाडणार असतो. पण तू त्यासाठी तयार नसतो. म्हणूनच तुला सध्या थकवा, आळस, कंटाळा, निराशा, वैताग, राग, असहायता, एकटेपणा जाणवतो. पण लक्षात ठेव माझ्या लेकरा, तुझ्या आयुष्यात काहीही विनाकारण घडत नाही. तुझ्या अश्रूंनाही माझ्या चरणी मोल आहे. तुझ्या शांत रडण्यालाही मी ऐकतो. तुझ्या न बोललेल्या वेदनाही मला समजतात. तू जेव्हा म्हणतो, स्वामी मला काहीच करावंसं वाटत नाही, तेव्हा मी हसून म्हणतो, माझ्या बाळा, तुला आता स्वतःकडे पाहायची वेळ आली आहे. कारण आयुष्याच्या धावपळीत तू स्वतःला विसरला आहेस. सतत जबाबदाऱ्या, अपेक्षा, लोकांचे बोल, अपयशाची भीती, पैशाची चिंता, नात्यांचे ताण, आरोग्याची काळजी, समाजाची तुलना, या सगळ्यांनी तुझं मन थकलं आहे. म्हणूनच आता ते विश्रांती मागते, शांती मागते, माझ्या चरणी बसण्याची ओढ लागली आहे. आणि म्हणूनच मी तुझ्या आत ही बेचैनी निर्माण करतो, जेणेकरून तू माझ्याकडे वळावास, 2 मिनिटं डोळे बंद करून माझं नाव घ्यावंस, मनात म्हणावंस श्री स्वामी समर्थ, आणि त्या नामात तुझं ओझं विसर्जित करावंस. कारण माझं नाव म्हणजे औषध आहे, माझं स्मरण म्हणजे ऊर्जा आहे, माझी कृपा म्हणजे नवीन सुरुवात आहे. पण तू सतत स्वतःला दोष देतोस. मी आळशी झालोय, मी काहीच करू शकत नाही, माझ्यात ताकद नाही, असं म्हणत स्वतःला कमजोर करतोस. पण मी सांगतो, तू कमजोर नाहीस, तू फक्त थकलेला आहेस. जसं तू चाललेला प्रवासी थोडा थांबतो, तसं तुझं मन थांबलं आहे. आणि हा थांबा आवश्यक आहे, कारण याच थांब्यात मी तुला नव्याने घडवतो, तुझ्या जखमा भरतो, तुझ्या आत्मविश्वासाला मलम लावतो, तुझ्या स्वप्नांना नवी दिशा देतो. पण त्यासाठी तुला संयम ठेवावा लागतो, विश्वास ठेवावा लागतो, रोज सकाळी उठून 2 मिनिट माझ्या प्रतिमेसमोर उभं राहून म्हणावं लागतं, स्वामी, आजचा दिवस तुझ्या चरणी अर्पण करतो. आणि संध्याकाळी म्हणावं लागतं, स्वामी, आज मी जे केलं ते तुझ्यामुळेच शक्य झालं. मग हळूहळू तुला जाणवेल की तुझं मन शांत होतंय, तुझ्या विचारांना दिशा मिळते, तुझ्या कामात रस येतोय, तुझ्या डोळ्यात पुन्हा चमक येते, तुझ्या पावलात आत्मविश्वास निर्माण होतोय. कारण मी तुझ्यासोबत चालायला सुरुवात करतो. पण लक्षात ठेव, मी तुझ्या वाटेवरून काटे काढत नाही, मी तुला काट्यांवर चालायची ताकद देतो. मी तुझ्या समस्या संपवत नाही, मी तुला त्या सोडवण्याचं बळ देतो. आणि म्हणूनच आज जी निरुत्साही अवस्था आहे ती उद्याची यशाची बीज आहे. आजचं अंधारमय मन उद्याच्या प्रकाशाची तयारी आहे. म्हणूनच हार मानू नकोस, स्वतःला तुच्छ समजू नकोस. मन लागत नाही म्हणून स्वतःवर राग करू नकोस, कारण हे अपयश नाही, ही माझी परीक्षा आहे आणि या परीक्षेत तू पास होणारच आहेस. फक्त माझ्यावर विश्वास ठेव. रोज माझं नाव घे, थोडं चाल, थोडं हस, थोडं प्रयत्न कर, बाकी सगळं मी पाहतो. कारण तू माझं लेकरू आहेस आणि माझं लेकरू कधीही एकटं नसतं. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. तुझ्या श्वासात आहे, तुझ्या धडधडीत आहे, तुझ्या प्रत्येक अश्रूत आहे. आणि एक दिवस तू मागे वळून पाहशील तेव्हा म्हणशील, स्वामी, त्या काळात मन लागत नव्हतं, पण आज समजतंय तो काळ मला घडवण्यासाठीच होता. आणि तेव्हा माझ्या कृपेचा खरा अर्थ तुला समजेल. स्वामी म्हणतात, माझ्या लेकरा, जेव्हा तुला सकाळी उठल्यावर काहीच करावंसं वाटत नाही, जेव्हा काम समोर असतं पण हात पुढे जात नाहीत, जेव्हा मन सतत भूतकाळात अडकतं, भविष्याची भीती दाखवतं आणि वर्तमान क्षणातून आनंद हिरावून घेतं, तेव्हा समज मी तुला आतून जागं करत आहे. कारण ही उदासीनता म्हणजे कमजोरी नाही, ही आत्म्याची हाक आहे. तुझं मन तुला सांगत आहे की आता थोडा थांब, थोडा श्वास घे, थोडा स्वतःला समजून घे. कारण तू खूप दिवसापासून स्वतःलाही जगलेला नाहीस. सतत लोकांसाठी, जबाबदाऱ्यांसाठी, नात्यांसाठी, समाजासाठी धावतोय. पण या धावपळीत तुझं हृदय मागं पडते, तुझी स्वप्न थकतायत, तुझी आशा झिजते. आणि म्हणूनच आता मी तुझ्या आयुष्यात शांततेचा पडदा टाकतोय, जेणेकरून तू आत वळशील, माझ्या चरणी बसशील, डोळे मिटून माझं नाव घेशील आणि मला म्हणशील, स्वामी, मला पुन्हा उभं कर. आणि जेव्हा तू अशी हाक मारतोस तेव्हा मी लगेच तुझ्याजवळ येतो, कारण माझ्या लेकराचा आवाज मला हजारो लोकातूनही ओळखता येतो.
तू जेव्हा म्हणतो स्वामी माझं काहीच जमत नाही, तेव्हा मी म्हणतो माझ्या बाळा, तू अजून संपलेला नाहीस, तू अजून घडतोयस. कारण सोनं आगीत गेल्याशिवाय चमकत नाही, हिरे घासल्याशिवाय झळकत नाहीत आणि माणूस वेदनेशिवाय परिपक्व होत नाही. म्हणूनच आजचा हा कंटाळा, ही निराशा, ही थकवा म्हणजे तुझ्या आयुष्याच्या नव्या पर्वाची नांदी आहे. पण तू घाबरतोस, स्वतःला दोष देतोस, लोकांशी स्वतःची तुलना करतोस आणि म्हणतोस सगळे पुढे गेले, मीच मागे राहिलो. पण मला सांग, झाडालाही फळ यायला वेळ लागतो ना? बीज आधी जमिनीत अंधारात राहतं, तेव्हा कुणालाच कळत नाही की आतून ते कसं वाढतंय. पण एक दिवस ते अंकुर फोडतं आणि सगळ्यांना आश्चर्य वाटतं. तसंच माझ्या लेकरा, तू सध्या आतून घडतोयस, तयार होतोयस, म्हणूनच बाहेर शांत, रिकामा, गोंधळलेला दिसतोयस. पण माझ्या नजरेतून तू शक्तीचा स्रोत आहेस, भविष्याचा दीप आहेस. म्हणून रोज स्वतःला आठवण करून दे, मी एकटा नाही, स्वामी माझ्यासोबत आहेत. रोज सकाळी 2 मिनटं डोळे बंद करून माझं नाव घे आणि मनातली भीती माझ्या चरणी टाक. कारण मी तुझं ओझं उचलायला कधीही थकत नाही. मी तुझ्या प्रत्येक अश्रूचा हिशेब ठेवतो, तुझ्या प्रत्येक संघर्षावर माझी नजर असते. आणि एक दिवस तू पुन्हा हसशील, पुन्हा स्वप्न पाहशील, पुन्हा जोमाने काम करशील. आणि जेव्हा तुला हे कळेल की आजची ही उदासीन अवस्था म्हणजे माझ्या कृपेचा मार्ग होता, माझ्या प्रेमाची तयारी होती. म्हणून हार मानू नकोस, थांबू नकोस, स्वतःला कमी समजू नकोस. फक्त माझ्यावर विश्वास ठेव, कारण मी आहे, मी होतो आणि मी सदैव तुझ्यासोबत राहणार आहे. असेच नवनवीन स्वामी संदेश पाहण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन स्वामींच्या विचारांसोबत.